नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातील सदस्य आपला खेळ दाखवण्याचा नेहमीच प्रयत्न करत असतात. खेळ दाखवताना कधी कोण कोणाचा गेम पलटवतो हे सांगू शकत नाही. अशातच आता बी टीममधील धनंजय पोवारने अंकिता आणि अभिजितला एक्सपोज केलं आहे, ज्यामुळे बी टीममध्ये आता फूट पडताना दिसणार आहे. धनंजयने अंकिता आणि अभिजित यांची साथ सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या दोघांची सावली बनून मला राहायचं नाहीये असं तो म्हणाला आहे. धनंजयला त्याचा खेळ दिसत नसल्याने त्याने आता स्वतंत्र खेळण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि याबाबत धनंजय हा निक्की व संग्राम सोबत चर्चा करताना म्हणत असतो, मी कोणत्याही टीमचा भाग नाहीये, स्ट्रॅटर्जीच्या बाबतीत कोण बोलत होता? त्यावर संग्राम हा धनंजयचा नाव घेतो, तर निक्की म्हणते पण ते कधी दिसलं नाही ना. यावर धनंजय म्हणतो, अभिजित अभिजित आणि अंकितामुळे मी सावली झालो आहे, मला जर दिसायचं असेल तर मी त्यांच्यात खेळू शकत नाही, असं धनंजय निक्की आणि संग्रामला सांगत असतो. त्यामुळे आता नेहमी अंकिताच्या पाठीशी असणारे, तिला वेळोवेळी सल्ले देणारे डीपी दादा आता एकटं खेळताना दिसून येणार आहेत. अंकिता आणि अभिजितमुळे आपला गेम दिसत नाहीये, आपण त्यांची सावली झालो आहे. अंकिता आणि अभिजित आपल्या कामाचं सर्व क्रेडिट घेऊन जात आहेत असं धनंजयचं म्हणणं आहे. त्यामुळे धनंजय एकट्याने आता त्याचा गेम कसा खेळतो हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मित्रांनो, धनंजयने घेतलेल्या निर्णयाबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.